बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. आकाशवाणी आमदार निवास उपहारगृहाचा परवाना एफडीएनं रद्द केलेला आहे आणि यानंतर आकाशवाणी आमदार निवासाचं उपहारगृह हे बंद आहे. उपहारगृहातील निकृष्ट दर्जाच्या भोजनाबद्दल आमदार संजय गायकवाड यांनी या उपहारगृहात राडा घातला होता. अधिवेशन काळात एरवी या उपहारगृहात गर्दी बघायला मिळते, मात्र आज आमदार निवास उपहारगृहात शुकशुकाट दिसून येतोय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
आकाशवाणी आमदार निवासच्या उपहारगृहामध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण मिळत असल्याची तक्रार संजय गायकवाड यांनी केली आणि त्यासोबतच संजय गायकवाड यांनी या उपहारगृहामध्ये राडा घातला. यानंतर अ, अन्न व औषध प्रशासन विभागाने या संपूर्ण उपा उपहारगृहाची तपासणी सुरू केली आणि अ, त्यांच्या देखील निदर्शनास या ठिकाणचं जे अन्न आहे ते निकृष्ट दर्जाचं असल्याचं आढळलं आणि यानंतर आता अन्न व औषध प्रशासन विभागाच्या माध्यमातून या उपहारगृहाचा परवाना रद्द करण्यात आला आहे. सध्या आपण आकाशवाणी आमदार निवासाचा अ, जे उपहारगृह आहे त्या परिसरामध्ये आहेत. एरवी आपण जर बघितलं तर अधिवेशन काळामध्ये मोठी वर्दळ या ठिकाणी असते, कारण या उपहारगृहाच्या वरतीच आकाशवाणी आमदार निवास आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येनं आमदार, आमदारांचे कार्यकर्ते, पदा त्यासोबतच मतदारसंघातील अ, त्यांचे का पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित असतात आणि त्यामुळे सकाळपासनं या ठिकाणी मोठी वर्दळ बघायला मिळते. मात्र या ठिकाणचे नमुने, अन्नपदार्थांचे नमुने ताब्यात घेतल्यानंतर अन्न औषध प्रशासन विभागाला देखील यामध्ये तथ्य आढळलंय, निकृष्ट जेवण आहे असं आढळलं आणि त्यानंतर या कुठल्याही प्रकारचे प्रकारचे खाद्यपदार्थ विकू नये आणि त्यां या उपहारगृहाचा परवाना रद्द करण्यात आलेला आहे. आणि याचमुळं आज आपण बघतोय की हे उपहारगृह अ, बंद ठेवण्यात आलेलं आहे. अ, एकीकडे संजय गायकवाड यांच्या कृत्याबाबत देखील तीव्र नाराजी सगळ्या स्तरातून व्यक्त केली जाते, त्याचे पडसाद विधिमंडळात उमटत आहेत. मात्र अ, अ, दुसरीकडे ह्या संपूर्ण उपहारगृहाची देखील आता चौकशी अन्न व औषध प्रशासन विभाग करतायत. काही अन्नपदार्थाचे नमुने जे आहेत ते तपासणीसाठी अ, या अधिकाऱ्यांनी ताब्यात देखील घेतलेले आहे आणि प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहे. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.